नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. श्री संत ज्ञानेश्वर महाराज सेवा समिती दिग्रसच्या वतीने स्वर्गीय वामनराव राऊत यांच्या प्रेरणेने श्री ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळा सप्ताहाचे आयोजन दिग्रसमध्ये करण्यात आले होते. अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दरम्यान या निमित्ताने विविध कार्यक्रम आयोजन करण्यात आले. श्री रामायण कथा, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व नाम संकीर्तन सोहळा व इतर अनुष्ठाने या निमित्ताने करण्यात आली. आयोजनाचे हे सत्तावीसावे वर्ष होते. प्रामुख्याने चार डिसेंबर रोजी वाणीभूषण वाल्मिक पुरस्कृत गुरुवर्य हरिभक्त परायण श्री रामराव महाराज ढोक यांचे हरिकीर्तन देखील आयोजित करण्यात आले होते. या निमित्तानं भाविकांनी मोठ्या संख्येत उपस्थिती लावली होती.
अभिजात दर्जा मिळाला मराठी भाषेला. विचार आणि विवेक शब्द सहज आहे. विचार प्रत्येकाचा चालू आहे. आता इथे कीर्तनाला आलेली माणसं सुद्धा काही काही विचार करतात. कुलूप लावलं तर ओढून नाही पाहिलं, कधी लागतं कधी लागत नाही, लागलं असेल का नाही, लागलं असेल का नाही, बसलं कीर्तनाला आणि विचार घरच्या कुलपाचा. म्हणजे विचार करीत नाही असा शोधून सापडायचा नाही. विचार वेगळा, विवेक वेगळा. विवेकाची व्याख्या आहे सत्संगतीने आत्मा अविनाशी, तद व्यतिरिक्त सर्व विनाशी, असा जो निश्चय त्याचं नाव आहे विवेक. आत्म अनात्म नैनम छिंदंति शस्त्राणि नैनम दहति पावका न चैनं क्लेदयन्त्याप न शोषयति मारुतः वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय अन्यानि संयाति नवानि न जायते म्रियते वा कदाचित नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. आत्मा अविनाशी आहे आणि तद व्यतिरिक्त सर्व विनाशी आहे, असा जो निश्चय आहे त्याचं नाव विवेक आहे.
अध्यात्मातील गूढ विषयाला अगदी सहज पद्धतीने महाराजांनी समजावून सांगितल्यामुळं त्या ठिकाणी उपस्थित जनसमुदाय भक्तिभावाने न्हावून निघाला होता. आयोजन समितीच्या वतीने श्री पंकज महल्ले, श्री भूपत शाह, दत्तात्रय इरतकर, मधुकरराव ठाकरे, हरिभक्तपरायण जयराम महाराज गावंडे आणि इतर सभासदांनी आणि कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेऊन या आयोजनाला यशस्वी केले. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.